आज राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्यमार्फत आज आंदोलनाचा आमचा 17वा दिवस आहे. परंतु आज या ठिकाणी पूर्ण जिल्हा नाही, एवढा महाराष्ट्र एकवटला आहे, तरी देखील शासनाने कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे आज या ठिकाणी आम्हाला एवढा प्रचंड मोर्चा या ठिकाणी सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स पासून काढावा लागलेला आहे. परंतु आज या ठिकाणी पाहताय, माझ्या मायमावल्या जर पाहिल्या तर लहान बालकासह लहान बालकं घेऊन आलेले आहेत. काहीचे बालकं आजारी आहेत, परंतु शासनाला कवा जाग येणार आहे? या ठिकाणी दवाखान्याची अवस्था जाऊन बघा, या ठिकाणी बालक मृत्यू पडत आहेत, बरेच पेशंट रेफर होत आहेत, तरी शासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. शासन ही सगळी आकडेवारी लपवत आहे. ही आकडेवारी कवर लपवायची? आमच्या मागण्याला कधी दाद द्यायची? काल एक शासन आयुक्तामार्फत एक सर्क्युलर आलंय की यांच्या 7 दिवसापर्यंत यांचे आंदोलन वापस घ्या, नाही दिलं तर यांना नोटिसा द्या आणि नोटिसा देऊन यांना कार्यमुक्त करा. म्हणजे आम्ही काय भाजीपाला आहेत का इथं? हा भाजीपाला आहे की सकाळी घेतला दुपारी खराब झाला तर संध्याकाळी फेकून द्यायचा म्हणून? आज 17-17, 18-18 वर्ष, 20-20 वर्ष झाले आमची या ठिकाणी सर्व्हिस झालेली आहे आणि शासन आमच्याकडे या मागण्याकडे दुर्लक्ष करत आहे. आजपर्यंत आज दुर्लक्ष करत आहे. आज जर समजा यांनी लक्ष नाही दिलं, आमचं लक्ष या ठिकाणी वेधण्यासाठी हा भव्य दिव्य मोर्चा पूर्ण आमच्या फॅमिली सहित आमच्या कुटुंबासह या ठिकाणी काढलेला आहे. आणि जर या ठिकाणी जर मोर्चाची आज देखील दखल नाही घेतली तर या ठिकाणी नक्कीच आम्ही तुम्हाला इशारा देतो की नक्कीच यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी केलं जाईल, असं बीडतर्फे इशारा दिला जातोय सरकारला.